नमस्कार आपण पाहत आहेत जत ट्वेंटी फोर जत मध्ये भव्य दिव्य महात्मा बसवेश्वर स्मारकास मंजुरी लवकरच स्मारकाच्या कामास सुरुवात आमदार गोपीचंद पडळकर यांची माहिती नसतील होत परंतु काही कागद पत्रिक काही अडचणी आणि त्या अडचणी दूर करण्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली आणि जिथं कुठं अडचण असेल तिथं माननीय कलेक्टर साहेबांच्याकडं मी डॉक्टर साहेबांच्या सोबत करू ना आणि त्यामुळं काल परवा मान्य कलेक्टर साहेबांनी बोलावून घेऊन महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याच्या सर्व प्रक्रिया पूर्ण करून hmm. त्यांनी परवानगी दिलेली आहे आणि अतिशय आनंदाची बाब आहे की शहरामध्ये महात्मा बसवेश्वरांचा पुतळा असावा अशी सर्व समाजाची भावना होती आणि ती आता भावना पूर्ण होते लवकरच आम्ही तिथं भव्य दिव्य, दिव्य देखणा पुतळा रूपी स्मारक उभारू आणि त्याच्या माध्यमातून लोकांना एक चांगली दिशा मिळेल चांगला आदर्श मिळेल मान्य डॉक्टर साहेब आणि त्यांच्या सर्व टीमचं हे पण आहेत हे जे सहकारे हे बोसले ते पण खूप या सगळ्या गोष्टीत पाठपुरावा करत होते रोपी साहेब आहेत आमचे अध्यक्ष आहेत तर या सर्व टीमचं मनपूर्वक अभिनंदन